संक्रांत आली की आपण विविध तिळापासून पदार्थ बनवतो, त्यातीलच एक पदार्थ म्हणजे ही पातळ अशी अगदी पापडासारखी बनवलेली tilpapadi. बघा, माझी अगदी या बाजूने बोटंसुद्धा दिसतात, इतकी ही पातळ अशी छान चमकदार tilpapadi आपण जरासुद्धा पाक तयार न करता एका सोप्या पद्धतीने बनवली आहे. ही tilpapadi इतकी छान पातळ होण्यासाठी आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत की ज्यामुळे ही tilpapadi अतिशय पातळ आणि ही अशी मस्त खुसखुशीत बनवून तयार होते. याची साधी सोपी पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण एका कढईमध्ये हे एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत. इथे मी हे घेतलेले तीळ जे आहेत ते पॉलिशचे आहेत. पॉलिशचे तीळ असे पांढरट रंगाचे दिसतात आणि काहीसे चपटे असे असतात आणि विदाऊट पॉलिशचे असतात त्याचा रंग थोडासा काळपट असतो, पण ते चवीला अतिशय छान असतात. त्यामुळे जर बिना पॉलिशचे तीळ मिळाले तर ते वापरले तर उत्तमच. आता हे तीळ मंद आचेवरती आपल्याला छान चटचट उडेपर्यंत आणि त्यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजताना जरासुद्धा गॅस मोठा करायचा नाही, अगदी लहान आचेवरती मस्त असे फुलेपर्यंत बघा थोडेसे हे फुलल्यासारखे दिसतात आणि रंगसुद्धा बदललेला दिसतो. आता हे तीळ आपण काढून एका ताटामध्ये बाजूला ठेवून देऊयात. आता आपल्याला यामध्ये थोडीशी वेलची आणि जायफळाची पावडर घालायची आहे. ती सुरुवातीलाच अशी मिसळून ठेवायची आहे, म्हणजे आपली पुन्हा नंतर घाई होत नाही. आता हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही पोळपाटावरती लाटणार असाल ही tilpapadi तर पोळपाटाला आणि लाटण्याला दोन्हीला आपण तूप लावून घ्यायचं आहे. पण मी आज ही tilpapadi अतिशय पातळ होण्यासाठी या बटर पेपरवरती लाटून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काय करायचं, तर एखादं साधं काप कागद घ्यायचा, त्या कागदाला तेल किंवा तूप लावून असं तयार करून ठेवायचं. छोटे छोटे हे असे तुकडे करायचे म्हणजे आपल्याला छोटे छोटे पापड लाटता येतात. या पद्धतीने आता हा बटर पेपर असल्यामुळे मी याला तूप तेल काहीही लावलं नाही आहे, पण साधा पेपर असेल तर मात्र त्याला तूप लावून ठेवावं. ही आपली पूर्वतयारी झाल्यानंतर मग आता आपण त्याच वाटीने, ज्या वाटीने तीळ घेतले त्या वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. गॅस मोठा ते मध्यम ठेवायचा आणि आता आपल्याला यामध्ये काहीही घालायचं नाही आहे, म्हणजे तूप, पाणी, दूध काहीही वापरायचं नाही आहे. ही अशी साखर मी कढईच्या तळाशी पसरवून ठेवली. गॅस मोठा ते मध्यम आहे आणि हळूहळू साखरेला हे असं पाणी सुटायला लागतं आणि साखर विरघळायला लागते. आपण साखरेचा पाक वगैरे काहीही करणार नाहीयेत, फक्त ही साखर विरघळवून घेणार आहे. साखर फक्त विरघळली की लगेच आपलं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे मी असं अधूनमधून हलवत राहिले. साखरेचा रंग जसजशी ती विरघळत जाते तसतसा बदलत जातो आणि ती अशी काहीशी कॅरमलाइज होते आणि हा असा काहीसा सोनेरी रंग त्याला येतो. साखर पूर्णपणे विरघळली की आता गॅस मी लगेच बंद करणार आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्या तीळपापडीला छान चकाकी यावी याकरता मी इथे एक चमचाभर साजूक तूप घातलं आहे. तूप घातल्यामुळे ही अगदी छान खुसखुशीत तर होते, चमकदार होते, त्याचबरोबर अशी छान सुवासिक तयार होते. म्हणून इथे मी एक चमचा तूप घातलं आणि भराभर यामध्ये जे आपण भाजून ठेवलेले तीळ होते ते घालून असं मिसळून घेतलं. आता आपल्याला पुढची प्रक्रिया अतिशय भराभर करायची आहे. ह्या बटर पेपरवरती आता थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि आपल्याला याचे भराभर पापड लाटून घ्यायचे आहेत. साधारण चमचा दीड चमचा हे आपण तिळाचं मिश्रण घेतलेलं आहे. यावरती सजावट म्हणून हे असे पिस्त्याचे काप घातले आणि लगेच आपल्याला हे असं लाटून घ्यायचे. पोळपाटावर लाटताना काय होतं, आपल्याला पोळपाट फिरवत राहावं लागतं आणि ते भरभर जर प्रक्रिया ही झाली नाही तर मात्र हवा तेवढा पातळ आपल्याला हा पापड लाटता येत नाही. कधी कधी बेलण्याला किंवा या लाटण्याला जरी तूप लावलेलं असेल तरीसुद्धा तू हे तिळाचं मिश्रण चिकटून येतं. म्हणून ही बटर पेपर असं आपण जी मी दाखवलेली ट्रिक आहे या पद्धतीने जर केलं तर अगदी म्हणजे अगदी तुम्ही जसा आपला लिज्जतचा पापड जितका पातळ असतो तितकं पातळ तुम्ही हे लाटू शकता. त्यामुळे खालून आणि वरून दोन्हीकडून बटर पेपर लावायचं आणि मग हवा तेवढा पातळ हे आपण लाटू शकतो. हीच आपली ती खास ट्रिक आहे की ज्यामुळे तीळ पापड तुमचे अगदी पातळ असे तयार होतात. आता हे सगळं आपण जरी भराभर करत असू तरीसुद्धा आता संक्रांतीच्या अगोदर बरीचशी थंडी असते, तर अशावेळी मिश्रण हे थंड हवेमुळे लगेच घट्टसर तयार होतं. त्यामुळे जर समजा हे तिळाचं मिश्रण तुमचं बऱ्यापैकी घट्ट जर झालं तर मात्र ते पुन्हा गॅसवरती गरम करून घ्यायचं. हळूहळू बघा हे थोडंसं आधीपेक्षा घट्ट होत जाते, त्यामुळे प्रत्येक पापड भराभर लाटून घ्यायचं आहे. आता हे सगळेच पापड मी या पद्धतीने लाटून घेणार आहे आणि अगदी जर गरज वाटली तर पुन्हा मिश्रण चांगलं असं गरम करून घेणार आहे. सगळे पापड माझे साधारण पाच पापड माझे बनवून तयार झालेले आहेत बघा, आणि अतिशय पातळ असे हे पापड तयार झालेत. आपण इथे अजिबात जास्तीचं तूप वापरलं नाहीये तरीसुद्धा छान मस्त असे चमकदार आपले पापड तयार झालेत. खरं तर बटर पेपरमुळेच हे इतके पातळ पापड लाटणं हे आपल्याला शक्य झालं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात हे पापड असे तयार करायचे असतील तर मात्र जसं एक एक वाटीचंच मिश्रणाचे तयार करायचे, कारण खूप एकदाच आपण जर तीळ घेतले तर मात्र ते मिश्रण पटकन घट्टसर होतं आणि आपल्याला इतके असे छान पातळ पापड तयार करता येणार नाही. बघा हा असा छान इतका मस्त पातळ आपला चमकदार हा तिळाचा पापड बनवून तयार झाला आहे. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून जरूर कळवा. या संक्रांतीला तुम्हीसुद्धा नक्की असे तिळाचे पापड तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे निशुल्क आहे. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.